म्हणजे सध्या वातावरणाच्या वातावरणानुसार एकदम ए क्वालिटी सध्या, कारण आम्हाला जे पाहिजे शेणखताच्या हिशोबानं आणि आमच्या मेहनत हिशोबानं.
हां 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 हां
आताच मी पाटलाला दाखवलं, मी फक्त <coughs> दोन बॅगलं, फक्त दोनच बॅग खत टाकलं आहे.
पाटील या पुढं. हां हां
आता सध्या अशी क्वालिटी आठ ते नऊ पाटे आहेत माझ्या झाडाला.
ना तिकडे नका बोलू, इकडं मग इकडं हात कर.
हां, आठ ते नऊ पाटे आहेत एका एका झाडा. आणि मुद्दाम आमची मोक्ष आणि काय दिसलं दिसतं आपल्या व <coughs> व नावाची बात आहे ना, एक ऑनमध्ये भेटलेली सरकी आम्हाला भेटलेली.
हां हां तर मला बरोबर एकच आहे.
तर माल एकदम ए क्वालिटीची.
आणि शेतकऱ्यांना आपल्या सरकारनं काही मदत केली काय कर्जाचं कसं?
आणि ते सरकारनं ह्या बारेत आम्ही वास्तविक पाहता दरसाल आम्ही एक रुपया भरून विमा भरत होतो.
हम्म. हा हा
यावर्षी काय केलं त्यांनी ऑन लावून अकराशे रुपये हेक्टरी सोयाबीन आणि नऊशे रुपये हेक्टरी कपाशी या हिशोबानं आम्ही आता विमा भरलेला आहे.
हम्म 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 हा.
काय आम आमचं आमचं म्हणणं होतं की याच्या अगोदर जे सरकार होतं ना, आजही ते सरकार आहे, कालही ते सरकार होतं, तर त्या सरकारच्या माध्यमातून त्यांनी ज्यावेळेस एक रुपया घेतला, ह्या वर्षी एक रुपया घ्यायला आमचा विमा भरायला पाहिजे होता.
आता तुमची मागणी काय आहे? सरकारनं असं वाटतंय कर्ज माफ करा. हम्म. हा. म्हणजे तुमचं अशी अपेक्षा होती बाबा एक रुपया भरून न शेतकऱ्याला विमा द्यायला पाहिजे पहिला होता तो द्यायला पाहिजे, तो बंद केला जाईना, त्याच्यामुळे नाराजी आहे तुमच्या या सरकारवर सरकारवर या भाजप महायुतीच्या सरकारवर नाराजी.
हां हां, जे मागचं द्यायला पाहिजे, जे मागच्या वर्षी आतापर्यंत जो दिला आहे त्या हिशोबानं ह्या वर्षी द्यायला त्यांनी बंद केला. आणि आता ते नारा नाराजी आमच्यावाली सरकारवर नाराजी ना नाराजी आमच्यावाली.
हा
दुसरा एक महामुद्दा असा आहे आमच्यावाला, त्या सरकारच्या बाऱ्यामध्ये आमच्या जो शेतीमालाचा जो भाव आहे
हा हा हम्म, हम्म.
आतापर्यंत अकराशे बारा तेरा हजारापर्यंत आमच्या कपाशीला भाव मिळाला होता.
हम्म.
ह्या वर्षी चांगल्या कापसाला सात हजाराच्या पुढे त्यांनी भावच केला नाही.
तर तुमचं
कपाशीच्या बाऱ्यात आम्ही एवढे अंधार येतं. आणि वास्तविक पाहता विदर्भामध्ये सिंदखेडराजा एक सर्कल असं आहे की लांब धाग्याचा कापूस पिकणारा या विदर्भामध्ये सिंदखेडराजा ही चीज अशी की अशी क्वालिटी कुठेच मिळत नाही.
हम्म, हम्म, हम्म. कुठंच नाही भेटत. तुमचं अपेक्षा काय आहे कापूस?
आणि सिंदखेड राजातून विशेष बारा नाही मिळाला तर दहा ते कमीत कमी द्यायला पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
दहा हजार रुपये पाहिजे,
आणि सोयाबीनचे भाव आहेत सात ते साडेसातापर्यंत भाव मिळालेच पाहिजे, सोयाबीन मिळाले पाहिजे.
मिळायलाच पाहिजे, तेव्हा मेहनत पुरती तुम्हाला करायला.
असे मेहनतील मूर्ती आणि शेतकऱ्याला जे मिळणारं जे साधन आहे
आता हे सोयाबीन मस्त आहे, माल कसं काय तुमचा?
या बाऱ्यात सोयाबीन या पीक चांगलं आहे, पण आम्हाला जो मिळणारा माल आहे तर ही क्वालिटी भाव नाही मिळत साहेब.
हम्म, हम्म. हा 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 भाव भाव नाही मिळत का?
भाव भाव मिळणं महत्त्वाचं आहे आम्हाला. नुसतं माल पिकून काय फायदा नाही,
हा म्हणजे मेहनत करून तुम्हाला स- मेहनत करून तुम्हाला भाव मिळायला पाहिजे, या अपेक्षा आहे सरकारवर.
मिळायला पाहिजे एवढीच अपेक्षा आमची. कारण त्याने काय केलं, आमच्या मालाचे भाव कमी केले आणि त्यांच्या खताचे भाव वाढवले, औषधीचे भाव वाढवले.
आम- आता आमची मी बाबासाहेब म्हस्के येणारे किनगाव राजा सर्कलमध्ये उभा राहणार आहे.
हां ठीक ठीक आहे, धन्यवाद साहेब. जय भीम.
हा, किनगाव राजा सर्कलला उभा राहणार आहे.
हां हां
आणि तुमच्या पाठीमागं शेतकऱ्याची कोणतीही अडचण असली, शासनाकडे कोणती आडी अडचण असली तर मला फोन करायचा.
हां हां
अर्ध्या रात्री तुमच्या मागं ठामपणानं उभा आहे मी.
ठीक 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 ठीक.
आणि शेतकऱ्यासाठी लढण्यासाठी अं, मी ठामपणानं उभा आहे.
आणि येणारी आपली किनगाव राजा सर्कलमध्ये या
नाही नाही, ते महत्त्वाचं. शेतक आपण शेतकऱ्याची लेकरं आहेत ना, आपण शेतकऱ्याची लेकरं असतात ना, शेतकऱ्याच्या मागं उभं राहणे काळाची गरज आहे,
या इकडे जैन.
हा आणि येणारी आपल्याला जिल्हा परिषद लढवायची, त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्याच्या समस्या जाणीव घेणं आणि हे समस्या आम्ही स्वतः स्वतः आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन
कारण आपण लेकरं शेतकऱ्याचे आहेत ना. हां हां,
इकडे.
शेतकऱ्याची समस्या विचारू आलो.
हेच खरं महत्त्वाचं आहे.
आता येणाऱ्या काळात काँग्रेस आमचं ठामपणा तुमच्या पाठीमागे आहे.
हो बाबा, वा पुढं वा पुढं तुमची शूटिंग चालू आहे ना.
बरोबर, धन्यवाद.
येणाऱ्या काळात
हां
त्याला विचारून घ्या.
काँग्रेस पार्टीचं
हां,
यायला विचारा तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे सांगा यायला.
काम आपलं पुऱ्या मतदारसंघात राहणार आहे आणि जिल्हा परिषदच्या
बरोबर.
मला बायको भेटा ना म्हणा.
जागा आम्ही फुल ताकदीला लढवणार आहे.
हा? बायको भेटा ना म्हणा.
चांगले आनंद आनंदाची गोष्ट आहे आमच्या हिशोबानं.
तुमचं शेतकऱ्यासाठी भवितव्य सुधारण्यासाठी तुम्हाला सहकार्य करावं लागणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आम्ही आमच्या परीनं जेवढे प्रयत्न करता येईल, कारण पहिलाच आमचा काँग्रेस पक्षातले आम्ही भाजपचे जळतं करतो, आम्हाला पहिलेच काँग्रेस लागत, आपलं भाजप चालतच नव्हतं.
हां हा
पण हे काय साहेब, निर्मळ घोटाळा झाल्यामुळं आता हे पाटील वेगळी राष्ट्रवादीचे जे
हां
पाटील वा पुढं आणि पुढं.
पण भानगड काय, हे भानगडच असे की यायनं त्या मशीनमध्ये घोटाळा केला होता, आमचं काही चालू नाही राहिलं.
पुढं आहे ना.
आम्ही अंतःकरणातून मतदान करतो.
तुम्ही त्याची काळजी करू नका.
हां,
काँग्रेस पार्टीला तुम्ही एकाजुटीनं जिल्हा परिषद सदस्य करा.
काँग्रेस काँग्रेसचे लेकरं काँग्रेस मतदान करतो.
तुमच्या पाठीमागं ठामपणा नाही आणि तुमच्या पाठ हे आपलं जे काय तुमचं कर्जमाफी काही आडी अडचण असल्या या आपण आपल्या हक्काचं कर्ज मा माफ करून घेऊच या सरकारकडून.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. याचं शंभर टक्के राहील. हां, कर्जमाफी नाही झाली चालते, फक्त आम्हाला आमचं माल जो आहे ह्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
ओके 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 ओके.
आम्हाला
जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.
कर्जमाफी नाही झाली तर आम्ही भीक मागणारे माणसं नाही, फक्त आमच्या मेहनतीचं फळ मिळणं हे काळाची.
ठीक. अहो घ्या टाकून तुम्हाला व्हिडिओ. बरं बरं.